Agitate - mind जागा कर, knowledge power आहे. Agitate wrong ला प्रश्न कर, silence crime आहे. Organize एकत्र ये, unity fire आहे. भीमाचा विचार - future आपलं आहे. शिका, speak, stand tall, break the chains, break the wall. From Marathwada to the world we go. E A O, let the justice flow. राखेतून उगले स्वप्न, डोळ्यात होता प्रकाश. अन्यायाच्या रात्रीतही पेटला विचारांचा मशाल. शब्द होते जखमी, पावलं होती थकलेली, पण भीमरावांची शिकवण सांसात भरलेली. सोळा वर्ष वेदना, सोळा वर्ष लढा. रस्त्यावर सांडले प्रश्न, मनात पेटले धगधगता. हिंसे पुढे झुकलो नाही, दशाला उत्तर विचारांनी. समतेचा मार्ग चालत इतिहास लिहिला पिढ्यांनी. आजचे विद्यापीठ बोलतं अभिमानानं नाव, शोषितांच्या स्वप्नांना मिळाला हक्काचा ठाव. पण हा शेवट नाही, ही नवी सुरुवात आहे. भीमविचाराच्या वाटेवर अजून अंतर आहे. शिका, कारण अज्ञान पराभव आहे. लढा, कारण अन्याय अजून आहे. संघटित व्हा, कारण इतिहास एकट्याने नाही, एकत्र चालणाऱ्यांनी घडवला जातो.